Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवस्वराज्य आरोग्य तपासणी शिबिराचे प्रसिद्ध गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्ट डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या वतीने Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, चार पुतळ्याजवळ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले होते. स्वर्गवासी विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या सामाजिक कार्याचा वसा पुढे नेत असताना डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांनी सामाजिक जाणीवेतून सर्वसामान्य रुग्णांची सेवा करण्यासाठी या आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. सन्मान, सेवा आणि सुदृढ समाजाचा संकल्प घेऊन समाजातील सर्व स्तरातील रुग्णांची सेवा करण्यासाठी वेळोवेळी निःशुल्क आरोग्य शिबिर आयोजित करतात. या आरोग्य शिबिराची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. या आरोग्य शिबिरास प्रसिद्ध डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे, सिद्धेश्वर कमटम नगरसेवक, वासुदेव इप्पलपल्ली, संतोष सोमा, संतोष चिवडशेट्टी, डॉक्टर महांतेश स्वामी वैद्य, डॉक्टर सुशील राठोड, डॉक्टर सिद्धार्थ मिश्रा, डॉक्टर रोहन चौगुले, डॉक्टर शिवलीला उमराणी, गणेश बत्तुल, मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर, मुख्याध्यापिका तनुजा मारपल्ली, मुख्याध्यापक सचिन ढोपरे, मुख्याध्यापक सतीश मल्लाव या मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदाशिव पवार यांनी केले. या निःशुल्क जनआरोग्य तपासणी शिबिरात पोटाचे विकार, ॲसिडिटी, बीपी व शुगर तपासणी, लिव्हर समस्या सल्ला, बदलत्या काळातील जीवनशैलीबद्दल मार्गदर्शन तसेच तपासण्या मोफत करण्यात आल्या. या शिबिराचा लाभ बहुसंख्य नागरिकांनी घेतला. या तपासणी शिबिराच्या यशस्वीतेसाठी Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy सेंटरच्या सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या तपासणी शिबिराचे आभार डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांनी मानले.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre येथे शिवस्वराज्य आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर हे आम्ही आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये मोफत तपासणी, त्याचबरोबर शुगर तपासणी, छातीची पट्टी काढणे आणि लिव्हर फंक्शन टेस्ट म्हणजे कावीळ तपासणी, त्याचबरोबर मोफत त्यांना सल्ला, आरोग्य सल्लाही देण्यात येत आहे. आज हे शिबिर घेण्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या महाराष्ट्राचे जाणता राजा म्हणून जे ओळखले जात होते, ते एक शूर, पराक्रमी आणि स्वराज्य स्थापक असे राजे होते आणि त्यांनी जे दाखवला मार्ग आहे सुशासन, स्वराज्य आणि त्याचबरोबर आरोग्य, जे शेतकऱ्यांचे रक्षक होते, तर त्यांनी दाखवलेला आदर्श आम्ही Doctor Kothe's Gastroliver Care and GI Endoscopy Centre हे आम्ही मानून महाराजांना या आमच्या छोट्याशा आरोग्य शिबिरा थ्रू एक मानाचा मुजरा आम्ही करत आहोत आणि जे गरीब रुग्ण आहेत त्यांच्यासाठी मोफत आरोग्य शिबिर आम्ही करतोय. आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रमातनं सामाजिक कार्य करत आहोत. आजपर्यंत 20,000पेक्षा जास्ती रुग्णांना आम्ही आज सोलापूरमध्ये आरोग्य शिबिर करून मोफत तपासणी व मोफत औषध उपचार घेत आहोत. आतापर्यंत 20हून जास्ती शिबिर असे आम्ही सोलापुरात घेतलेले आहेत. तर Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre हा फक्त सामाजिक कार्यासाठी नेहमी नेहमी अग्रेसर असतो, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.